बिबट्याच्या वावरामुळे बार्शी तालुक्यातील उपळाई ठोंगे परिसरात चिंता, वन विभागाची सूचना. बार्शी तालुक्यातील उपळाई ठोंगे येथील बाळू देवराम माळी यांच्या शेतातील तीन शेळ्यांचा बिबट्या सदृश्य प्राण्याने हल्ला केला आहे. यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात चिंता आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनास्थळी बिबट्या सदृश्य प्राण्याचे ठसे आढळल्याने ग्रामस्थांमध्ये सुरुवातीला भीतीची लाट आली आहे. तसेच नागरिक सोशल मीडिया माध्यमातून एकमेकांना सावध राहण्याचे संदेश पाठवत आहेत. ग्रामस्थांच्या माहितीनुसार, बिबट्याने तीन शेळ्यांचा फडशा पाडला आहे. त्यानंतर घटनास्थळी बिबट्या सदृश्य प्राण्याचे ठसे आढळल्याने या प्राण्याचा वावर असल्याचे स्पष्ट झाले आहे. सध्या रब्बी हंगामातील ज्वारी, गहू आणि हरभरा पिकांना पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांचा मोठा कष्टाचा काळ चालू आहे आणि बिबट्याच्या वावरणामुळे शेतकऱ्यांमध्ये आणखी चिंता वाढली आहे. बिबट्याच्या वावराची बातमी पसरल्यावर बार्शी वन विभागाने नागरिकांसाठी महत्त्वाच्या सूचनांची यादी जारी केली आहे. वन विभागाच्या या सूचनांमुळे नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण होण्यास मदत झाली आहे. खालील सूचना वन विभागाने दिल्या आहेत. घराभोवती पाळीव कुत्रे सुरक्षितपणे बांधावेत. मोकळ्या कुत्र्यांच्या वासाने बिबट्या घराच्या जवळ येऊ शकतो. बिबट्या किंवा बिबट्या सदृश्य प्राणी दिसल्यास तात्काळ वन विभाग आणि पोलीस यंत्रणेला माहिती द्यावी. बिबट्या किंवा इतर वन्य प्राण्यांसोबत सेल्फी काढणे किंवा व्हिडिओ घेणे टाळावे, कारण हे कायदेशीर दृष्टिकोनातून चुकीचे ठरू शकते. घराभोवती स्वच्छतेचे पालन करणे आवश्यक आहे. कचरा किंवा शिल्लक सामग्री घराबाहेर फेकू नये, यामुळे भटक्या कुत्र्यांचा समावेश होऊ शकतो. घराच्या बाहेर पुरेसा उजेड असावा, जेणेकरून रात्री बिबट्या घराच्या जवळ येणार नाही. रात्री घराबाहेर न पडण्याची सूचना दिली आहे, कारण रात्री बिबट्याचा वावर अधिक असतो. बिबट्या संदर्भात अफवा पसरवून लोकांच्या मनामध्ये अधिक भीती निर्माण करू नये. वन विभाग रात्रगस्त सुरू करत असून पेट्रोलिंग आणि ट्रॅप कॅमेरा वापरणे सुरू आहे. नागरिकांनी सावध राहून या उपाययोजना पाळाव्यात. शेतात 4 ते 5 लोक एकत्र जाऊन काम करावं, यामुळे सुरक्षितता वाढेल. लहान मुलं आणि वृद्ध व्यक्ती सुरक्षित ठेवाव्यात. लहान मुलं आणि वृद्ध व्यक्तींना शेतात एकटे सोडू नये. वन विभागाने जनजागृती अभियान सुरू केले असून संबंधित ग्रामस्थांना बिबट्याच्या वावराविषयी सतर्क केले आहे. सावध राहा, सतर्क राहा अशी घोषणा केली आहे. वन विभागाने त्यांचा रात्रगस्त सुरू केला आहे आणि शेतकऱ्यांना अधिक सुरक्षिततेसाठी तंत्रज्ञानाचा वापर करत पेट्रोलिंग वाढवले आहे. बिबट्या किंवा इतर वन्य प्राणी दिसल्यास त्यांच्याशी संपर्क साधणं धोक्याचं ठरू शकतं आणि यामुळे सुरक्षा वाढवण्यासाठी नागरिकांनी वन विभागास पूर्ण सहकार्य करणे आवश्यक आहे. या सूचनांचे पालन केल्यास बिबट्याच्या वावराचा धोका कमी होईल आणि नागरिकांची सुरक्षितता सुनिश्चित होईल. संपूर्ण बार्शी तालुक्यात बिबट्याच्या वावरणामुळे नागरिकांना प्राणी संरक्षण कायद्याचे पालन करण्याची आवश्यकता आहे. वन विभागाच्या सूचना पाळल्याने या समस्येवर नियंत्रण मिळवता येईल.